मित्रांनो, प्रश्न असा आहे का सगळीकडेच भात पिकलाय, इथं उडीद पडलाय लोकांनी. आमचा प्लॉट नाही, आमचा प्लॉट नाही, भात पण आमचा नाही, दुसऱ्यांचा. आपले सध्या बेलकडावर गेले ना, तेव्हा ते तसं. ही मला वाट आवडली. रोज जायला लागत असेल ना, तेव्हा ते फवारलाय. पण मस्त बनवली वाट, एकदम खतरनाक भात. हा मित्रांनो, इथून आमची लागते हद पलाटाची. जागा मालकी नाही, फक्त पात्रता आहे बस. गव्हर्नमेंटला समजायला पाहिजे का जागा नावावर करून टाकू, पण नाही, हरामी साले. इकडे मित्रांनो भात होत नाही, त्याच्यासाठी उडीद आणि इकडे नागली टाकली. नागलीच आहे ना? हो, नागलीच. आणि इकडे भात लावलाय, जेवढा लावलाय तेवढाच आहे. इथे भात होतच नाही. हा आंबा आहे ना, त्याच्यामुळे, आणि जागा पण बरोबर नाही तेव्हा. बाय the way मित्रांनो, सगळंच भात ऑलमोस्ट पिकलं आहे, पण पाऊस आहे ना, त्याच्यामुळे कापू शकत नाही. शेट, अजून पडला दिसत नाही तर धो धो धो, रोज पाणी, रोज पाणी, रोज पाणी, रोज पाणी, रोज पाणी. पाणीवाला डान्स. हे झाड तुमच्याकडे आहे का नाही कोणाकडे तरी? हे फार आमच्या पलाटा पहा सुकालाच. खायचं असतं तर लगेच मरलं असतं. आपल्याला घुसायचं आहे राबात, पण हे राबात बरोबर नाही अलका मिळत, असा मला अंदाज आला घुसल्या घुसल्या. ही ज्वारीची झाडा पहा ना, कोणी उच्ची झाली. तर मित्रांनो, आता आपले दुसरे राबात आलो हूँ ना. एक तुम्हाला महत्त्वाची गोष्ट सांगायची होती. काय तर, जशी माणसा जशी तोकडी तोकडी होत चालली हा ना, तसे काकड्या पण आता तोकड्या तोकड्याच, बारक्या बारक्याच. हे पहिल्या कशा लांब्या ना, बारक्याच पण मोठ्या पण लांब्या असा ना. आता यो थैली दिलेलं आहे, आईने भरून आणून सांगितलं आहे. आता कसं जशी माणसं तोकडी, तशा काकड्या पण तोकड्याच. हळूहळू तर गोल गोल काकड्या होतील, माणसा हो गोल गोल होतील, तर काकड्या पण गोल गोल. जनरेशन डिफरंट, फरक, फार फरक. म्हणजे आता दुनिया बदलत चालली, ते प्रत्येक वस्तू बदलत चालली.
हा, काकड्या तर बऱ्याच हा, पण ते घरा नेणं अजेल तर परत तशाच असतील. काय करू काय समजत नाही. आता पाणी पण पडलं आहे, तर तानं खराब होते का काय नाही. नाही, इथं खराब झाली हो काकडी. हाय, बराच वजन झाला. तर मित्रांनो, आता आपले जाऊ का काय तर माहिती नाही आपल्याला तेवढं. तर जाऊ आपण घरी, भेटू घरी तुम्हाला. Let's go.